जलयुक्त शिवार योजनेने प्रचंड दुष्काळ होरपळत होता महाराष्ट्र आणि त्यातल्या त्यात माझा मराठवाडा या संभाजीनगरमध्ये सुद्धा प्यायला पाणी नव्हतं. तुमच्या एक उशाला धरण आहे, पण बाकी ठिकाणी मी संभाजीनगरमध्ये मुंडे साहेबांवर दौरा केला तेव्हाचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष राजनाथ सिंग आले होते. एकेका आडामध्ये हजार हजार पोहरे होते, पण लोकांच्या डोळ्यात पाणी होतं, पण त्यांच्या पोहऱ्यामधल्या त्या बादलीमध्ये, त्या गाळणीमध्ये पाणी नव्हतं. ही परिस्थिती होती. आणि या परिस्थितीला सामोरं जात असताना मनामध्ये निश्चय करत होते की जर आपल्याला सत्ता मिळाली त्या लोकांच्या डोळ्यातलं पाणी पुसायचं आणि ते आडामध्ये जायला पाहिजे, बोरमध्ये जायला पाहिजे, नदी नाल्यामध्ये जायला पाहिजे, असा निश्चय केला पाहिजे. आणि म्हणून जलयुक्त शिवार केला. भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा आणि त्या दोन राष्ट्रवादीच्या घरांचा. धन्यवाद.